श्री गुरूचरित्र अठरावा अध्याय. श्री गणेशाय नमहा. श्री सरस्वत्ये नमहा. श्री गुरुभ्यो नमहा. जय जया सिद्धमुनी, तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी, पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण, कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावनी चरणांसी, कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी, ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्येनी, प्रकट जहाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित, भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकात श्री गुरुतीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात, तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर, जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयागा समान तीर्थ थोर, म्हणोनी राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणोनी राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर, सांगेन ऐका एकचित्ते. शिवाभद्रा भोगावती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती, महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे चांगा, संगमस्थान मनोहर. अमरापूर म्हणिजे ग्राम, स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर.
वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष जाणा कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भागीरथी तीरी पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती चौसष्ट योगिनी शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी अष्टतीर्थ ख्याती जाण तया कृष्णा तटाकात. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्यांची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके ऐसे सिद्ध स्थाननिके सकळाभीष्ट होत तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही उपमा दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्लभिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत शेंगा निघती नित्य बहुत त्याणे उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचकपणे उदर भरी पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरूसी पूजा करी तो षोडशी घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाका. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी गेले तुझे दरिद्र दोषी म्हणोनी निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात आंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्रीगुरुमूर्ती छेदिती तात्काळ टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्हा भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवीतसे. आयुरन्नं प्रयच्छति ऐसे बोले वेदश्रुती पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुनी पोषितो हे सर्व सृष्टी आपुले आर्जव बर्वे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मीचे निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत जाण आपुले आपणची भोगणे पुढल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणोनी द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेलमुळासी लाधला कुंभ निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणोनी ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयांसी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लाधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैवे उणा असेल जो नरू त्याणे आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होय सकळिकांसी. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टेश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापूर महिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. अध्याय अठरावा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.